आपण आज लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जर कोणी शेतकरी मित्र लाईव्ह असेल तर नक्की येऊन आपल्या समस्या विचारू शकता. आपली फवारणी करण्याचं काम चालू आहे सध्या. कोणी शेतकरी मित्राला असता लाईव्ह तर लाईव्ह जॉईन करा आणि आपल्या पिकांविषयी समस्या असतील तर विचारू शकता, आपल्या समस्या समाधान केलं जाईल. आपली फवारणी चालू आहे सध्या. आपण पंप औषध संपल्यामुळे आपल्याला आपण भरायचं चालू आहे. इकडं आपण जे आपण रेग्युलर तरकारी व्हिडिओ करतो, तरकारी लागवड केलेली इकडं आपण वांगा आणि ढेमचं लागवड केलेली आपण पाहू शकतो मी. वांगा लागवड आहे आणि ढेमचं लागवड आहे. आता पाऊस जास्त असल्यामुळे आपल्या तण भरपूर आले प्लॉटमध्ये आपल्या. आता आपण औषध काढले तर हा बॅलर आहे आपला. तुम्हाला जर काही समस्या असेल तर तुम्ही विचारू शकता. पंप भरायचा आहे आपल्याला आता.
आपली फवारणी चालू आहे. आपल्या फवारणीमध्ये आपण झाडाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, फोटो काढून घेण्यासाठी ह्यात 1261 वॉटर सोल्युबल खत आहे, टाटा बहार परीच नाही, ॲमिक्स गोल्ड स्टिकर आणि रोगर अशी एकत्रित फवारणी करणार आहे आपण सर्वांची, 1 2 3 4 5 आयटमची. तर मग आपण पंप भरून घेऊ आणि मग परत एकदा सुरुवात करू आपण. असं आपल्याकडे छोटासा काट आहे, असं प्रमाण करून घ्यायचं म्हणजे जेणेकरून आपलं प्रमाण हुकणार नाही. आपल्या साधारण 20 लिटर पंपासाठी आपल्याला आधी आपण काय करू, पंपात पाणी ओतून घेऊ थोडंसं. नंतर आपलं जे मिश्रण बनवायचे सर्व सर्व ह्यावरती आपण बनवून घेऊ. पाहू शकता तुम्ही, हे 58 ग्रॅम जर आपल्याला 100 ग्रॅम वापरायचे आणि 40 ग्रॅम. हे ॲमिक्स गोल्ड साधारणपणे 20 लिटर पंपासाठी 20 ग्रॅम वापरायचे आपल्याला. नंतर त्यामध्ये आपलं टाटा बहार, एक मिनिट बाजूला ठेवतो मी. टाटा बहार आपल्याला 40 मिली टाकायचं त्यामध्ये आणि रोगर 40 मिली आणि आपला थर्टी स्टिकर आहे ते 10 मिली. 10 मिली दुसरं प्रमाण वापरू.
आता सर्व एकत्रित मिश्रण बनवून घेतलं आपण या पंप ह्याच्यात, पाहू शकता तुम्ही. असं ढवळून घ्यायचं अगोदर. असं का बनवलं आहे? त्याचा बनवण्याचा असा उद्देश आहे की जर औषध जर चुकीचं गेलं आपल्या कोणकोणतं तर तिथं हे होऊ नये, औषध फुटू नये, आपलं औषध वाया जाऊ नये किंवा पिकावर स्कॉर्चिंग होऊ नये, यासाठी आधी सेपरेट औषध बनवून घ्यायचं आणि नंतर ते पंपात होतं. हे तुम्ही पाहू शकता एकदम क्लिअर असं औषध राहिलं आपलं. जर तुम्हाला काय समस्या असतील शेतीविषयी, कोणत्या पिकाविषयी, तर नक्की कमेंट करा, नक्की तुम्हाला मदत होईल कोणत्या कुठल्या ना कुठल्या प्रकारची. नाही तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ केलेत पोस्ट आपण भरपूर प्रकारच्या रोग्यांसाठी, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता, तिथून पण तुम्हाला माहिती भेटण्यास मदत होईल आपल्याला. कोणाला काय समस्या असेल नक्की कमेंट करा. वांगे साधारणपणे आपले एक महिन्याचे नाही झाले अजून, 20 ते 25 दिवस होत आला प्लॉट आपला तो. त्याला आपण दोन ड्रिंचिंग केलं, दोन्ही ड्रिंचिंगचे व्हिडिओ आपण पोस्ट केले आहेत. एक ड्रिंचिंगचा व्हिडिओ पोस्ट झाला आहे, दुसरा ड्रिंचिंगचा व्हिडिओ लवकरच येऊन जाईल आपल्याला, कारण दुसरी ड्रिंचिंग आजच टाकली आपल्या पिकाला, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल लवकरात लवकर. कोणाला जर काही समस्या असेल तर नक्की कमेंट करा, नक्की संख्येचं समाधान केलं. आणि मी जी फवारणी करतो आता सध्या टाटा 12, मिक्स गोल्ड, 1261, रोगर, हे तुम्ही कोणत्याही पिकाला वापरू शकता, असं नाही फक्त ह्याच पिकात आहे. ज्या पिकामध्ये तुम्हाला रसशेकडीचा प्रादुर्भाव होतो, झाडाचा वाढ विकास चांगला पाहिजे, फुलकळी चांगली पाहिजे, ते तुम्ही त्याला वापरू शकता. असे ढवळून ढवळून घ्यायचं राहून पंपात कधी भरलं जेणेकरून औषध व्यवस्थित काढलं जातं. नाही तर काही वेळेस कसं होतं, औषध वरती खाली राहतं, वरती नुसतं पाणी राहतं. सुरुवातीला 2-3 पंप 2-3 साऱ्यासाठी भरपूर औषध जातं, परत काय औषध जात नाही पुढच्या पिकाला. मग रिझल्ट चांगला येत नाही, आपण म्हणतो औषध डुप्लिकेट आहे, फवारणी व्यवस्थित झाली नाही आपली.
कोणाला काही समस्या असेल तर कमेंट करा. व्हिडिओ जॉईन करत राहा, कारण कसं होईल. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा नेमकं, जेणेकरून आपण नेक्स्ट टाईम जेव्हा लाईव्ह येईल तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. हे आपलं उडीद पीक आहे, तुम्ही पाहू शकता. उडीद पिकामध्ये आपण बाजरीची थोडीफार, त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये हिरवड केल्यासारखं म्हणतो. असं फेकून द्यायचं बिया कुठे पण, ते कसं पण उगवतं आपल्या प्लॉटमध्ये कुठं पण. स्पेशल जागा नसेल पेरण्यासाठी तर असं हिरवड हिरवड करून घ्यायचं. आपली फवारणी चालू आहे उडदावरती. तुम्ही फवारणी करताना असा फ्लॅट पण नजूल वापरा, जेणेकरून तुम्हाला फवारण्यासाठी चांगला रिझल्ट येईल आपल्याला. तुम्ही पाहू शकता फवारणी किती असं एकदम स्मूथली होते ह्या नोझलमधनं. हा तणनाशक फवारणी नोझल आहे. मार्केटमध्ये तुम्हाला तणनाशक फवारणी नोझल मागितलं भेटून जाईल. हा चपटा नोझल असतो, तुम्ही पाहू शकता, हा चपटा नोझल असतो तो. यापूर्वीच्या फवारणीमध्ये आपण हमला, बायोटा आणि स्टिकर अशी फवारणी केली होती आणि सोबत 19-19 वॉटर सोल्युबल, ज्यांचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता, आपण आपल्या समोरच आहे.
व्हिडिओ जॉईन करत राहा, जेणेकरून आपल्याला लाईव्ह जॉईन करत राहा, जेणेकरून आपल्याला काय समस्या असेल तुम्ही विचारू शकता, जेणेकरून मी तुम्हाला उत्तर देऊ शकतो तिथं. तर तुमच्यापर्यंत थोडक्यात माहिती पोहोचण्याचा मी प्रयत्न करतो. मी म्हणत नाही तुम्हाला हीच फवारणी घ्या, माझं काम आहे तुम्हाला सांगणं आहे. कारण कसं आपल्याकडे जी माहिती दुसऱ्याला देणं हे आपलं कर्तव्य आहे, ते मी पार पाडण्याचं काम करतो. आता काही लोकांना जर आवडत नसेल तर त्यांनी दुसऱ्या मार्गाने पर्याय शोधा. त्यामध्ये तुम्हाला जसे मला जसे रिझल्ट येतात मी तशी फवारणी करतो, मी तुम्हाला सगळे पोस्ट करतो, माझ्या पिकाची कंडिशन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. असं नाही की मी कुठलं पैसे घेऊन वगैरे काम करतो, तसं नाही. आपलं वापरण्यात रिझल्ट आला तरच तुम्हाला सांगणार, नाही तर अजिबात नाही सांगणार. त्यामध्ये आपल्या उडीद पिकाची फवारणी चालू आहे व्यवस्थितरित्या. तुम्हाला काय समस्या असेल तर नक्की कमेंट करा. नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, तिथं तुम्हाला तुमच्या जर समस्येचा व्हिडिओ जर सापडला असेल तर नक्की पहा, तुम्हाला नक्कीच माहिती भेटून जाईल. आपल्या चॅनलवरती आपल्याला साधारणपणे कारले, दोडके, खरबूज, वांगे हे पिकांविषयी जे रोग आहे तेवढी सगळी माहिती भेटेल. भुरी, डावणी, करपा, मर, सड, मुळकूज अशा आपण सर्व प्रकारचे व्हिडिओ तिथं कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला त्यातली काही समस्या असेल तुम्ही तो व्हिडिओ पाहून तसं वापरा, तुम्हाला एक बेस्ट रिझल्ट येऊन जाईल.
पाहू शकता आपली फवारणी चालू आहे. तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही विचारू शकता, जे नवीन जॉईन झाले त्यांना. तुम्हाला कोणत्या पिकात, आपण आता udid पिकासाठी फवारणी करतोय, तुम्हाला मग बाकी पिकांविषयी समस्या असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा.
तुम्हाला आपला udid कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाची लागवड केली तुम्ही पण ते पण पोस्ट करू शकता, सांगू शकता आम्ही हे लागवड केले, त्या पिकाला अशी अशी समस्या आहे. तुम्हाला काही समस्या असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा.
कशाविषयी माहिती पाहिजे तुम्हाला कमेंट करा, मी तुम्हाला त्याविषयी माहिती देत राहतो. कारण कसं उडीद पिकासाठी जेवढी मला लागणारी माहिती तेवढी मी देण्याचा प्रयत्न तर करतोच आहे मी. जेवढे आपले व्हिडिओ असतील, फवारणी असतील किंवा बाकी वांगी पीक असेल, तरकारी लागवड केली असेल, तर जेवढी शक्य तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न करतो मी. आता तुमची समस्या असेल त्या हिशोबाने तुम्हाला माहिती देणारच आहे मी नक्कीच. आता सध्या आपण उडदा फवारणी करतोय. आता फवारणीसाठी आपण सध्या आता आपला udid तसं पाहिलं तर फुलभराच्या अवस्थेत आला. तुम्ही पाहू शकता आपल्या पिकाला फुलं लागण्यास सुरुवात झालेली आहे. पाहू शकता बारीक बारीक मुकणे निघायला सुरुवात झाली आपल्याला, म्हणून आपण फुलबहाराची फवारणी करतो पिकाला आपल्या. पाहू शकता तुम्ही. तर फवारणीमध्ये आपण काय केलंय, टाटा बहार, मायक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2, 1261 स्टिकर आणि रोगर अशी फवारणी करतोय. आता ते म्हणतात रोगर का वापरले? रोगर आपल्या एक पिकावरती कुठल्या प्रकारच्या परत किडीचा प्रादुर्भाव नाही, पण थोड्या रश्शीची किडी असतील, अळी असेल, मावा असेल, तर त्यासाठी रोगर काम करते. एक उग्रवासाचं औषध आहे आपल्याला प्लॉटमध्ये देऊ नये, कारण ह्या अवस्थेमध्ये अळीचा वगैरे प्रादुर्भाव होतो पिकामध्ये. आपल्याला फुलं खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होतो. मेन फुल जर खाल्लं आपल्या पिकातलं तर मग पीक सांभाळून करायचं काय आपल्याला, बरोबर आहे. म्हणून आपलं मग रोगर फवारणी केली. तुमच्या पिकात नसेल तुम्हाला वाटत फवारणी करायची असेल तर नाही केली तरी चालेल. नॉर्मल फवारणी घेतली आपण नुसती तरी देखील चालून जाईल आपल्याला. बाकी टाटा बहार ग्रेड 2 आणि 1261 अशी तरी तुम्ही फवारणी घेतली तरी देखील चालून जाईल आपल्याला. रोगर सोडून द्या, तुमच्या पिकाची समस्या नसेल फक्त केमिकल कीटकनाशक ॲड करा आणि फवारणी करा कोणत्याही पिकाला. एक जबरदस्त असा रिझल्ट येतो आपल्या पिकाला. का टाटा बहार हे जे आहे ते सर्वांगीण वाढ विकास करण्याचं काम करतं. म्हणजे तुमचं पीक उगवल्यापासून पार काढणेपर्यंत तुम्ही टाटा बहार वापरलं तरी चालण्यासारखं, इथपर्यंत टाटा बहार भारी प्रोडक्ट आहे. म्हणजे झाडाचा वाढ विकास असेल, फुटवा असेल, काळोखी असेल, त्याचं टाटा बहार काम करतं. आणि टाटा बहार इतकं मायक्रो म्हणजे मोठा मॉलिक्युल हा तुम्हाला पाहायला सुद्धा भेटणार नाही कुठे इतका, की त्यात सगळं कव्हर केलं. हा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी आणि फ्लावरिंग स्टेजमध्ये जास्त काम करतो. फुलं काढण्याचं काम भारी करतो टाटा बहार. काही असलं तरी आपल्याला. आपले कमेंट आली व्हाईट फ्लाय कपाशीमधील पांढरी माशीसाठी. हा तुमच्या पिकाच्या अवस्थेनुसार त्याचा तुम्ही स्प्रे घ्या. तुमच्या पिकात जर पांढरी माशीचा प्रादुर्भाव कमी असेल तर तुम्ही साधारण एखादं कीटकनाशक वापरा, मीडिया वगैरे. जास्त प्रादुर्भाव असेल तर त्यामध्ये उलाला आहे, त्याला टोकन आहे, परत ॲग्रोस्टार कंपनीचं डायनाशिल्ड आहे. हे जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटतील. कारण कपाशीमध्ये पांढरी माशी सगळ्यात मेजर प्रॉब्लेम येतो आपल्याला. आणि त्याच्यानंतर येणारी बोंडाळे. आता बोंडाळीसाठी आज तरी स्पेशल असं काय नाही, त्याला फक्त एकच उपाय तुम्ही करू शकता, अमावस्या पौर्णिमाला फवारणी करायची आणि प्लॉटमध्ये ट्रॅप लावायचे, जेणेकरून आपल्याला त्या बोंडाळीला कंट्रोल करण्यास मदत होईल. अमावस्या पूर्ण कंपल्सरी फवारणी करायची. गॅस पॉयझन जास्त वापर करायचा आपल्याला कपाशीमध्ये यावेळेस, जे प्रोपेक्स सुपर आपण म्हणतो ते. अजून या व्यतिरिक्त काय समस्या आपल्याला? आपला पंप संपला, पंप भरून घेऊ आपण. आत्ता जे आपण फवारणी करतोय आपण हे soybean पिकासाठी सुद्धा वापरू शकतो, कपाशी पिकासाठी सुद्धा वापरू शकतो. असं काय नाही की फक्त आपल्याला उडदाच वापरायची, हे सगळ्या पिकात तुम्ही वापरू शकता. चला तर भेटूया मग पुढच्या लाईव्हमध्ये आपण. आपल्याला जॉईन केल्याबद्दल धन्यवाद.